नमस्कार मैत्रिणीनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. मी पुन्हा एकदा साबुदाणा पळीपापड बनवत आहे. मात्र यावेळेस मी साबुदाणा पळीपापड साबुदाण्यामध्ये बीटाचा वापर करणार आहे. ऑर्गॅनिक कलरफुल पापड्या मुलांना व आपल्याला देखील खूप आवडतात. मी इथं कोणताही कलर वापरत नाही आहे. मी बीटापासूनच अशा रेड अशा पापड्या घालणार आहे. तुम्ही बघू शकता, दोन प्रकारच्या बनवणार आहे. सर्वात अगोदर मी इथं पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की आपण त्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. पाणी गरम करण्यासाठी मी दोन पातेली ठेवली आहेत. एक आपल्याला पांढऱ्या शुभ्र साबुदाण्याच्या पापड्या घालायच्या आहेत व दुसरीकडे बीटाचा किस घालून आपल्याला कलरफुल बीटाच्या पापड्या तयार करायच्या आहेत. चला तर बघूया. इथं एक बीट स्वच्छ धुवून किसून घेतलेला आहे. एक पळीभर आपल्याला किस मिळालेला आहे. याचा पळीभर किस आपला मिळालेला बीटाचा उकळत्या पाण्यामध्ये छान असा घालून घ्यायचा. किस घातल्यानंतर आपल्याला चेक करायचं आहे की मीठ लागतंय की नाही. लागत असेल तर मीठ तुम्ही त्याच्यामध्ये अजून ॲड करून घ्यायचं. छान उकळी आल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये साबुदाणा सोडून द्यायचा आहे. साबुदाणा त्याच्यामध्ये घातल्यानंतर छान असं हलवून घ्यायचं आहे व गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. मोठ्या पातेल्यातील पाणी मी इथे काढून घेतले आहे. लागल तसं घालायचं आहे आपल्याला पाणी. दुसऱ्या पातेल्यामध्ये पांढरे शुभ्र मी पळीपापड करणार आहे. त्याच्यामध्ये मी बटाट्याचा किस ॲड करणार आहे. तो देखील छान धुवून किसून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता. तो किस आपल्याला ह्या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. छान असं हलवून त्याच्यामध्ये देखील आपल्याला साबुदाणा ॲड करायचा आहे. साबुदाणा ॲड केल्यानंतर खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. छान असं आपल्याला ते शिजवून व हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता, इकडे तुम्ही बघू शकता बिटाला देखील बिटाच्या पापड्या आपण ज्या घालणार आहोत पळी पापड साबुदाण्याचे, त्यालाही छान कलर आलेला आहे. दुसरीकडे मोठ्या फ्लेमवर मी इकडे साबुदाण्याच्या पापड्या घालणार आहे. त्या देखील मी पापड्या छान अशा साबुदाणा शिजवून घेतला आहे. तुम्ही बघू शकता. हलवून घ्यायचा आहे छान. त्याच्यावरती झाकण ठेवण्याची काही गरज नाही आहे. तुम्ही बघू शकता. असाच आपल्याला तो साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. रात्रभरासाठी साबुदाणा भिजत ठेवल्यामुळे व छान भिजल्यामुळे आपल्याला जास्त शिजवायची देखील गरज नाही आहे. थोडंसं घट्टसर झाल्यानंतर आपण ते खाली काढून घ्यायचं आहे. खाली काढून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता, छान अशा आपल्या पापड्या घालायला आपण चालू करणार आहोत. तोपर्यंत आपल्याला दुसरं देखील पापड्यांचं मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. ज्या आपण साबुदाण्याच्या पांढऱ्या पापड्या घालणार आहोत ते देखील आपल्याला मिश्रण छान शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता घट्टसर असं मिश्रण आपलं तयार होत आहे. पळीवरून हे मिश्रण सटकत आहे, याचा अर्थ अजून शिजलेलं नाही आहे आपलं मिश्रण. तोपर्यंत आपल्याला छान हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान हलवायचं आहे, खाली लागणार नाही, चिटकणार नाही याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. दुसरीकडे आपलं बीटाचं मिश्रण देखील रेडी आहे. थोड्या वेळ आपल्याला 5 मिनटं ठेवून द्यायचं आहे. दोन्ही मिश्रण मी ॲट टाईमला करत आहे. छान असं पापड्या आपल्या याच्या घालून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता बऱ्यापैकी दोन्ही मिश्रण रेडी आहेत, आपण खाली घेऊया. घरामध्येच हॉलमध्ये हा पेपर मी अंथरलेला आहे. छान पुसून हलकंसं तेलाचा हात लावलेला आहे व छान असे पळीपापड मी आता घालून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एक एक करून आपल्याला छान असं पळीपापड घालून घ्यायचं आहे पळीच्या साहाय्याने. तुम्ही बघू शकता इथे मी पळीच्या साहाय्याने मिश्रण. आता इथं एक गोष्ट तुम्हाला मी सांगत आहे, इथं मिश्रण आपलं थोडंसं हे बीटाचं जे मिश्रण आहे ते हलकंसं पातळ वाटत आहे. मी तसंच पातेलं ते फॅनखाली ठेवून दिलं व दुसऱ्या पापड्या घालायला घेतल्या. तोपर्यंत सर्व मी पांढऱ्या शुभ्र साबुदाण्याच्या ह्या पापड्या घालून घेतल्या. एक एक करून तुम्ही बघू शकता सर्व या पापड्या मी छान अशा घालून घेत आहे. एकाखाली एक अशा छान ह्या पापड्या आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. मिश्रण आपलं छान फुललेलं आहे व शिजलेलं आहे छान असं, तुम्ही बघू शकता. तुम्हाला इथं हवं तर तुम्ही डिशचा देखील वापर करू शकता. डिशमध्ये पळी घेऊन सांडणार नाही याची काळजी घेऊन तुम्ही हे छान असं एक एक करून पापड्या घालून घेऊ शकता. मी इथं तुम्ही बघू शकता एकाखाली एक छान अशा गोल गोल पापड्या घालून घेतल्या आहेत. छान असा बटाट्याचा किस देखील त्याच्यामध्ये छान असा शिजलेला आहे. एक एक करून छान असे पळी पापड आपल्याला घालून घ्यायचे आहेत. थोडीशी मेहनत या पापडाला आहे, पण पापड सुकल्यानंतर खाताना देखील आपल्याला खूप छान व टेस्टी लागतात हे पापड. शिवाय हे उपवासाचे पापड असल्यामुळे आपल्याला दुसरं काही बाहेरून आणायची गरज नाही. त्यानंतर मी हे मिश्रण थोडं घट्ट झाल्यानंतर बीटाच्या पापड्या घालायला घेतल्या, तुम्ही बघू शकता. आता आपलं हे मिश्रण व्यवस्थित पसरत आहे कागदावरती, तुम्ही बघू शकता. छान त्या देखील पापड्या मी एक एक करून घरामध्येच घालून घेतल्या फॅनखाली.
हे मी 11 ते 12 या दरम्यान हे पापड घातले होते. आता संध्याकाळीच आपण डायरेक्ट हे पापड सुकल्यानंतरच थोडे पलटून घेणार आहोत व दुसऱ्या दिवशी कडक उन्हामध्ये छान हे पापड तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, छान ऊन दिल्यानंतर हे पापड आपले छान उन्हामध्ये कडकडीत असे तयार होणार आहेत पापड आपले. हे ऊन द्यायचं नाही तर ओलसर राहून जातात.